Hello, good morning and welcome back to my channel. तर इथं आमची मम्मी आज नवीन उपक्रम करू राहिली. नवीन नाही म्हणजे आमच्याकडे एक कुंडी होती, ती खाली ठेवली होती, पण ती कशी अशी येता जाता पायाला ठेच लागायची तिची. मग आमच्या मम्मी त्याला वरती बांधती, वरती लटकवती. मी दाखवते हा तुम्हाला. ऐ ओ my God, दोन दोन भांड्यावाल्या मावश्या इथं.
काय काय गोड गोड भांडे इकडे बाहेर घेतले ना.
कुठं? हा का? नाही तर तू तर त्याला सगळे कोण गुंडाळू राहिली ते.
मग तू म्हणती ना पडलं नाही पाहिजे, रिक्स पाहिजे लांब.
हा, रिस्क रिस्क कशाला घ्यायची, पडलं नाही पाहिजे. बरोबर आहे. ठीक आहे, चालते. ते पक्के असण्याला महत्त्व आहे. ते दिसायचं जाऊ दे कसं आहे दिसू, पक्का असण्याला महत्त्व आहे. तिकडं गार्डनमध्ये फोटोशूट चालू आहे. ते जे गार्डन आहे ना ते 10:30 11ला बंद व्हायला राहतं, पण जर कोणाला फोटोशूट वगैरे करायचं असेल तर ते बाबा गार्डन ओपन करून देता. मी तव्यावर भाजीत असते. मी आता गॅसच्या फ्लेमवर नाही भाजीत. ते गॅसची फ्लेम डायरेक्टमध्ये जाते ना, ते चांगलं नाही राहत शरीरासाठी. त्याच्यामुळं आमची मम्मी बघा, आमची मम्मी तव्यावर भाकर ठेवून तवा दुसरीकडे ठेवून देते, मग त्या गॅसवर भाकर भाजी ती.
मग ती चांगली नाही लागत.
चांगली लागत. छकुली मागव बरं का, तुला चटका बिटका बसल. तर आता वाजले 11. छकुल थांब का, आता वाजले 11 आणि आता मी चालले पप्पाला ड्रॉप करायला. CBSला नाही जाणार आहे मी, मी इथंच जाणार आहे रोडवरती एखाद्या ऑटोमध्ये बसून देईल. काय म्हणत्या? आले आले, एखाद्या ऑटोमध्ये बसून देईल. हा हा, दूध येईल वाटतं. देते देते मी तिथून, ते बरोबर जातील CBSला. आणि तोपर्यंत समू एकटा राहील, अक्काजवळ राहील तो. अक्का राहील ना ग? राहील तो. ए वय का दुधाची पिशवी घेऊन ये वय. आणि दुधाची पिशवी देऊ राहिले पाय. Bye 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 bye. ऊन आहे, एवढं ऊन आहे काहीच्या माई. मग किती ऊन आहे हे. आणि 3-4 वाजता धो धो पाणी राहील. तुळजा भवानी श्री संत बाळू मामा. आ घेणं नाही मायशी, आला सुद्धा नाही माझ्याजवळ.
आता आला.
एवढे 1-1.5 तास त्याला आठवण नाही आली मामाजी. हा फरामोश समूला माझी आठवण नाही आली.
जायला होते अण्णाला सोडायला असं तू म्हणती ना.
मी जायला होते अण्णाला सोडवायला असं म्हणून राहील ती.
हं. हा का?
मा सोंग मारू राहील ती, मी म्हणते ना.
समूचं काय चालू आहे का ना, तो आरसा पाडून देतो, ठेवतो.
तुला छाप लावायचा आहे का?
बुचुडा घालतात आज एकदम पॅक, एकदम पक्का बुचुडा घाल.
माझ्यासोबत जायला होती आणायला सोडायला. मी आता शूटिंग करू राहिले. आय समोर सोड रे.
बापरे, बुचुडा घाल.
गोड बुचडा आहे हा.
हा, बरोबर. आमच्या मम्मीनं अनारसा बनवलाय, खायला या.
खराब खराब आहे ना.
अनारसा तिला नाही येते, मला नाही येते, कोणाच नाही येते. तुम्हाला येत असेल तर 1 किलो पाठवून द्या, ॲड्रेस पाठवून देते मी तुम्हाला. आणि वरून त्याच्या सोयाबीनचं पीठ मिक्स केलं ती ना. पण तुला असं वाटलं का बरं का सोयाबीनचं पीठ मिक्स करावं?
तसं नाही. मी म्हणलं याने ठिसूर येईल, ठिसूर यासाठी. पण मग एक दोनच करून पाहिजे का किती यान कोरड होईल. कोरड ठेवलं मी.
जाऊ द्या भाऊ, आम्हाला काही येत नाही, आम्ही हाय तसे खाऊन घेतो.
हो बाई, मला ते याचं जमतच नाही काम, काय माहिती. आता कागदावर करून पाहिजे राहिले पातळ तरी, एवढं पातळ करते.
हार्ड काम आहे ते.
हं?
हार्ड काम आहे लई.
टाकून पाहते.
आता परत नवीन प्रयोग करून पाहायचं तुला, डाळीचं पीठ टाकून पाहायचंय.
एक दोन याला हे आणून एक दोन याला करून पाहू. मग काही पीठ फेकून देते का मला? मला तर असं वाटतं त्यात गुळच लई वाटत, नुसतं पेड्यावानी पीठ आहे.
हा.
खाऊन पाय कच्चं पीठ नुसतं पेड्यावानी, तेव्हा तिला थोडं थोडं नुसतं पेड्यावानी लागत. त्याला काय पोळं ठेवलं.
मग
डब्यात नाही बाई, वर ठेवला.
नाही ना, विकतचं पीठ आहे.
हा.
अबे, अनारसा पीठ, गांधी आणि कंपनी अनारसा पीठ आहे बा. तरी विकतचं पीठ त्यासाठीच आणलं, कारण ते पिठाचं बी मिश्रण काय म्हणते ते व्यवस्थित जमत नाही, म्हणून आम्हाला असं वाटलं का ते पिठाने जमल, पण ते काही जमाना.
पाहिलं खाऊन तर.
नाही का बाई, कच्चं पीठ कोण खातं? मरू दे, पोटबीट दुखलं मग.
काय गं?
ओके गाईज, मला बाहेर जायचं होतं पण ते काही जमलं नाही आणि तुळस बी आणायची होती पण तुळस आणायचं बी कॅन्सल झालं काही कारणास्तव. आणि ब्लाऊज बी आणायला जायचे होते मला, ब्लाऊज आणायला जायचे होते म्हणजे जायचे होते म्हणजे मी पाहू राहिले मला रेडीमेड ब्लाऊज पाहिजे काही साड्यांसाठी, पण आज काही जमलं नाही. किंवा मग बघू ते आल्यानंतर जर म्हटले का चाल तुला घेऊन जातो तर मग मी जाईल किंवा मग डायरेक्ट उद्याच जाईल. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी शूट करते मी, मध्ये मला वेळच भेटला नाही, माझी एडिटिंग चालू होती शॉर्ट व्हिडिओची. आता ऑलमोस्ट कामं झाले, भांडे पडलेले होते, भांडे तर मम्मीनंच घासले. तर आता कपडे वगैरे व्यवस्थित लावायचे, त्याच्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा, मग आपण मोकळेच. असं वाटलं का तुम्हाला? मोकळे काही नाही, आमचे कामं चालूच राहत्या.
पण आता आजच्यासाठी एवढंच. नाही, मी दाखवते तुम्हाला रूम वगैरे आवरल्यानंतर दाखवते, मग बोलते. आमच्या इथे एवढं मस्त गार्डन आहे ना, पण अफसोस कामाला जायलाच वेळ पुरत नाही. मस्त मंदिर आहे तिथे, हनुमान मंदिर आहे. बा, हा शेंडा दिसतोय ना, झेंडा म्हणजे मंदिराचा शेंडा, <laughs> मंदिराला जो झेंडा आहे तो झेंडा. ते हनुमान मंदिर आहे, साईडला दत्त मंदिर आहे आणि महादेव मंदिर पण आहे. मस्त गार्डन आहे. समू, काय झालं? कधी गेले तर मी दाखवेल नक्कीच तुम्हाला. संध्याकाळचा व्ह्यू पण एवढा बाहेर राहतो ना, मस्तपैकी.
खोळ घालायची.
गेला फोन, फोन गेला. असा काही रूम आवरून झाला आमचा, असा काही बरा माठा. ऐ समू, इकडा पडशील. नाही समू तर नाही म्हणतो. तर आजचा व्लॉग असा काही होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्लॉगला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर कशाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ते पण मला कॉमेंट करून सांगा, किंवा काही गोष्टी आवडत नसतील तर कशामध्ये सुधारणा केली पाहिजे ते पण सांगा. कारण ह्या टाईपचे व्लॉग मी पहिल्यांदाच शूट करते आणि प्रयत्न करते का मी डेली व्लॉग शेअर करेल ह्या टाईपचे. पण माझ्याच्यानं काय होत नाही, ते दिवसाआडच होऊन जाऊ राहिलं. तुम्हाला आता माहिती, दिवसाआड कधी कधी दोन बी दिवस होऊन जात्या. पण मी प्रयत्न करते का आता मी डेली तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून शेअर करेल. नको नको, त्याला हात नको लावू. नाही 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 नाही, नको त्याला चिपले हातच नको लावू. मग माझ्याच्यानं जसं होतंय मी तसं नक्कीच करते. तर हां, आजच्यासाठी तर एवढंच होतं. उद्या काय होईल हे उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्की शेअर करील. So stay tune and bye bye.